नमस्कार लोकसंदेश न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे पाहुयात आजची विशेष बातमी केलेला आहे कुठला साहेब यांच्या आदेशानुसार महाराष्ट्रामध्ये ज्या जमिनी या ठिकाणी धनधानग्यांनी व्यापाऱ्यांनी आणि मोठ मोठ्या लोकप्रतिनिधी बळकवलेल्या आहेत त्या जमिनी या ठिकाणी परत मिळवण्यासाठी हे या ठिकाणी आंदोलन आम्ही सुरू केलेलं आहे ही आंदोलन संपूर्ण महाराष्ट्रभर होत असून याची अशाच पद्धती जोपर्यंत आमच्या जमिनी महान जमीन असतील कायद्यान जमीन असतील या ठिकाणी मिळालेल्या ज्या काही विमानी जमीन असतील त्या जमिनी जोपर्यंत ज्या ज्या शेतकऱ्याला ज्या त्या मालकाला मिळत नाहीत तोपर्यंत या ठिकाणी आमच्या भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीनं अशा पद्धतीने आंदोलन राहणार आहे आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे पुणे मुंडवा या ठिकाणी अजित पवारांच्या मुलानं जी काही घोटाळा केलेला जमीन घोटाळा त्या घोटाळ्याचा निषेध आणि ती जमीन या ठिकाणी एका मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांचा जो मुलगा आहे त्या मुलांना अशा पद्धतीने घोटाळा करण्याची सोबत नाही आणि ती नैतिक जबाबदारी सोडून आपल्या पोळांना जो घोटाळा केला तो घोटाळा मान्य करून अजित पवारांनी या ठिकाणी ताबडतोब राजीनामा द्यावा अशी आमच्या भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीने मागले अजित पवार असं म्हणतायत की त्या घोटाळ्याशी माझा थेट काही संबंध येत ना बाप आहे तू या ठिकाणी बाप असल्यामुळे त्याला क्लीन चिट दिली गेली तुम्ही बाहेर पडा त्याला कसं आतमध्ये घालतात कसं सोडतात बघा ना तुम्ही या ठिकाणी मंत्रिमंडळामध्ये उपमुख्यमंत्री आहात पदावर आहात जबाबदार पदावर आहात या ठिकाणी तुमच्या मुलाला जर खरोखर वाटतं तुम्ही जर क्लीन चीट आहात तुम्ही बाजूला सरून सब या ठिकाणी शासनानं हे घ्यायला पाहिजे शासनाची चौकशी सुरू केली पाहिजे आमचं असं म्हणणं आहे की तुम्ही नैतिक जबाबदारी शिकवून राजीनामा द्या बाकी चौकशी होऊ द्या कसं होते बघा त्यांच्यावर भाजपने सत्तर हजार कोटी घोटाळ्याचा सगळ्या जगाला माहित आहे त्यांनी ती फाईल दाखवून ठेवलेली आहे जो पण राजेदानं वळवळ करत नाही तो पण ठेवलेला आहे उद्या झाला तर भाजप आता परत काय वळ केलं की ती फाईल काढते आणि परत त्याला आतमध्ये घालते आजच्या आंदोलनाचं स्वरूप काय आमच्या आंदोलनाचं अशा पद्धतीने शहर जिल्हा सोलापूरच्या वतीनं आज या ठिकाणी आम्ही रस्ता आंदोलन केलेलं आहे हा आदेश आम्हाला आमचे नेते राम चंद्रकांतजी हांडो साहेबांनी दिलेला होता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीने व्हायला लागलेला आहे त्यामुळे आता हे संपूर्ण महाराष्ट्र होणार